नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, बऱ्याच दिवसांपासून मला एका विषयावर बोलायचं होतं. तो विषय माझ्या खूप जवळचा आहे म्हणून मी बोलतोय. कसं असतं माहिती आहे, ज्यावेळेस आपण एखाद्याला एखादी गोष्ट सांगत असतो, जीव तोडून सांगत असतो, समोरचा व्यक्ती ती गोष्ट ऐकतो देखील, पण तो त्याच्या आयुष्यामध्ये ती गोष्ट इम्प्लिमेंट नाही करत. आणि त्यावेळेस मग आपल्याला प्रचंड वाईट वाटायला लागतं की हा व्यक्ती समोरचा असा का वागतोय. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये सुद्धा अशी सिच्युएशन होतात. आपल्या मुलांना आपण सांगत असतो की हे एक्झाम द्या, हे करा, ते करा, हे करिअर निवडा, अभ्यास करा वगैरे वगैरे, भरपूर गोष्टी आपण त्यांना सांगत असतो. पण मुलं तेच करत असतात जे त्यांना करायचं असतं. कधी कधी आपण ज्या व्यक्तीला ह्या गोष्टी सांगत असतो किंवा ज्याच्याकडून हे अपेक्षा करत असतो ना, तो व्यक्ती आपल्याला अतिशय जवळचा असतो आणि त्याच्या कल्याणासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, समोरच्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये जे काय ॲक्च्युअलमध्ये चालू आहे ना, तो त्या पद्धतीने विचार करत असतो. त्याला आपण किती जरी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला ना, तो त्या गोष्टींना अलाव नाही करत. तो त्याच्याच मार्गाने चालत राहतो. आणि जर तो आपलं ऐकलं नाही ना, मग आपल्याला आणखी वाईट वाटायला लागतं, अरे मी ह्याच्या हितासाठी ह्याला एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी सांगतोय आणि हा मला दुर्लक्ष करतोय. आणि त्यावेळेस मग आपल्यामध्ये ते कॉन्फ्लिक्ट होतं, आपण त्याच्यावर रुसतो, नाराज होतो, त्याच्यापासून लांब जातो. आणि हे जाणं पण साहजिक आहे, कारण त्या जाण्यामध्येच ॲक्च्युअलमध्ये प्रेम असतं. पण मूळ मुद्दा हा आहे की समोरचा व्यक्ती ऐकत का नाही. ऐकण्यामागे बरीचशी कारणं असू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे त्याची थॉट प्रोसेस, दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावर दुसऱ्या गोष्टींचा पडलेला प्रभाव, तिसरी गोष्ट म्हणजे त्यानं सगळ्या गोष्टी ज्या मानलेल्या आहेत तो दुनियाकडे कसं बघतोय, तो त्याच पद्धतीने त्याचं आयुष्य पुढे घेऊन जात असतो. आपण त्याला किती जरी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला ना, तर तो त्या गोष्टींना कधी अलाव नाही करत. आणि आणखी एक मुद्दा असतो, तो सगळ्यात महत्त्वाचा असतो, तो म्हणजे अहंकार. जगातला प्रत्येक व्यक्ती जो असतो ना, तो झुकायला तयार नसतो. तो त्याच्या जवळच्या व्यक्तीसमोर झुकतो कारण त्याला त्याची गरज असते. पण जर एखादा व्यक्ती लांबचा असेल, जर त्याचा आणि त्या व्यक्तीचा काय डिरेक्टली संबंध नसेल ना, तर तो मग लवकर डिरेक्टली झुकायला तयार नाही होत. आपल्या पण आयुष्यामध्ये भरपूरदा असं होतं, आपण एखाद्याला सांगत असतो की संत साहित्य खूप महत्त्वाचं आहे, संतांचं लिखाण खूप इम्पॉर्टंट आहे. तो व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतो, पण त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं काय देणं घेणं नसतं. तो त्याला जसं पाहिजे ना तसंच आयुष्य जगत असतो. आणि त्यावेळेस मग आपण हर्ट होतो. आपल्याला वाटायला लागतं की यार मी एवढं त्याला जीव तोडून सांगतोय, ह्याची एवढी काळजी करतोय, पण तो ह्या गोष्टीला सिरियस का घेत नाहीये. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण एखाद्याला अशी गोष्ट सांगत असतो ना, त्यावेळेस त्याला पहिल्यांदा सांगून बघा. आपल्याला पहिल्यांदा सांगत असतानाच त्याचा रिस्पॉन्स कळतो, त्याच्या डोळ्यामध्ये त्या गोष्टीविषयी जी भूक आहे का हे आपल्या लक्षात येतं. जर आपण बोलत असताना जर तो इकडे तिकडे बघत असेल, आपल्या डोळ्यात डोळे घालून जर तो बघत नसेल, तर समजून जायचं त्याला त्या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. आपण किती जरी त्याला सांगितलं ना, तो त्या गोष्टीला अजिबात इम्प्लिमेंट करणार नाही आहे. मग ज्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यातली आपण भरपूर एनर्जी वाचवू शकतो. पहिल्यांदाच तो आपल्याला इंडिकेशन्स देतोय की तू जे सांगतोय हे मला आवडत नाही आहे. तू किती जरी बडबड केला ना, त्याच्यातली मी 1% सुद्धा गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये मी इम्प्लिमेंट करणार नाही आहे.
पण ज्यावेळेस आपण त्याला बोलत असतो त्यावेळेस जर आपल्याला पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात आली ना, तर मग आपण आपली भरपूर एनर्जी वाचवू शकतो. आणि हे लक्षात येणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस एखाद्याला एखादी गोष्ट सांगत असतो ना, त्यावेळेस आपण ह्या गोष्टींचा कधी विचारच करत नाहीत. समोरच्याला ॲक्च्युअलमध्ये ती गोष्ट पाहिजे का, त्याचं आपल्याकडे लक्ष आहे का, त्याला त्या गोष्टीची गरज आहे का, तो आपल्या डोळ्यात डोळे घालून बघतोय का, त्याचं आपल्याकडे कॉन्सन्ट्रेशन आहे का, का तो त्याच्या वेगळ्याच दुनियामध्ये व्यस्त आहे, या सगळ्या गोष्टी तपासणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपण तपासतो आणि जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला वाटलं की समोरचा व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टीसाठी उत्सुक आहे, त्याला जाणून घ्यायचं आहे, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करायचं आहे, त्याच वेळेस मग आपण त्याला त्या गोष्टी सांगायच्या असतात. अदरवाईज आपली एनर्जी कधी वेस्ट नाही करायची, कोणीही असू द्या. मोस्टली लोक समोरच्याच्या प्रेमापोटी ह्या सगळ्या चुका करत असतात. माझ्या पण आयुष्यामध्ये मी ह्या चुका भरपूर केलो आहे, कधी कधी होता देखील. पण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण चुकतो ना, त्या चुकांमधून शिकणं खूप इम्पॉर्टंट असतं. समोरच्या व्यक्तीला आवडत नाही ना, परत नाही सांगायला जायचं त्याला. ज्यावेळेस त्याला ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टीचं इम्पॉर्टन्स कळेल, ज्यावेळेस तो आपटेल ना निबार, मग तो स्वतःहून आपल्याकडे चालत येतो. आणि असं होतं, माझ्याकडे भरपूर लोक येतात, ज्यावेळेस मी त्यांना एखादी गोष्ट पहिल्यांदा सांगत असतो ना, त्यावेळेस ते ॲक्च्युअलमध्ये ऐकत नाहीत, त्या गोष्टीला दुर्लक्ष करतात. पण ज्यावेळेस ते त्या सिच्युएशनमध्ये जाऊन अडकतात, ज्यावेळेस कुठंच बाहेर पडायचा मार्ग नसतो, कोणीच ज्यावेळेस सापडत नाही ना, मग ते परत शेवटी मला फोन करतात की सुजित असा असा प्रॉब्लेम झाला आहे. मग त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की ह्याला आत्ता ॲक्च्युअलमध्ये गरज आहे. त्यावेळेस मग आपण त्याला ती गोष्ट सांगणं. कारण कसं असतं माहिती आहे, ज्यावेळेस जखम होते ना, त्यावेळेस जर आपण मलम लावला ना, तर ती जखम भरून यायला लागते. त्यावेळेसच त्या उपचारांची ॲक्च्युअलमध्ये व्हॅल्यू होते, पण ते आपल्या लक्षात येणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याचदा लोक अहंकारापोटी झुकायला तयार नसतात, ऐकून घ्यायला तयार नसतात, समोरच्याला मान्य करायला तयार नसतात. आणि अशा लोकांचा जो अहंकार असतो ना, तोच त्यांना मातीत घेऊन जात असतो. आपलं जे व्यक्तिमत्व आहे ना, हे सतत शिकणार व्यक्तिमत्व असलं पाहिजे. सतत आपण शिकलं पाहिजे. 24 तास आपले जे कान आहेत ना, ते बाहेर असले पाहिजेत. नवीन गोष्टी आपल्याला काय मिळत आहेत का, माझं आयुष्य रोजच्या रोज बेटर होतंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण डेली विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्याला, मी गॅझेटबद्दल बोलत नाही आहे, मी बोलतोय आयुष्याच्या सिद्धांताविषयी, आयुष्याच्या तत्त्वज्ञानाविषयी, आयुष्याच्या मार्गाविषयी. पण हे सगळं समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी समजून घ्यायला लागतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद मिळायला लागतो. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी सध्याला भरपूर आनंदी लोकं बघतोय, ज्यांचं शिक्षण भरपूर नाही आहे, ज्यांच्याकडे कुठली मोठी डिग्री नाही आहे, पण त्यांच्या आयुष्यातला आनंद बघितला ना, मी सुद्धा हरकून जातो. ज्यावेळेस आपण अशा आनंदी लोकांच्या सानिध्यात जातो ना, त्यावेळेस त्यांचा जो आनंद असतो ना, तो ॲटोमॅटिकली आपल्याकडे शिफ्ट होत असतो. पण सध्या प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपल्या डोक्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत ना ज्या चुकीच्या भरल्या गेलेत. आपण जेवढं शिकलेल्या लोकांच्या सानिध्यात जातो ना, तेवढं आतून कोरडे व्हायला लागतो. पण आयुष्याचा खरा आनंद हा अशिक्षित, अडाणी, गरीब लोकांपाशी आहे. श्रीमंत लोक जेवढी श्रीमंत होतात, हुशार होतात ना, तेवढे आतून पोकळ व्हायला लागतात. त्यांच्या आयुष्यामध्ये तो आनंद नाही राहत. आणि हे मी डेली बेसिसवरती सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करतोय म्हणून बोलतोय. आणि बऱ्याचदा जे मुलं घडत आहेत, जे माझे फ्रेंड्स आहेत, अशांना मी ह्या गोष्टी सगळ्या सांगत असतो.
पण शेवटी मगाशी म्हणल्याप्रमाणे जोपर्यंत माणसाला ठेस लागत नाही ना तोपर्यंत तो सावध होत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात येते ना त्यावेळेस मग आपलं खूप मोठं डिबेट वाचतं, आपली खूप मोठी मैत्री वाचते. आपण त्याला समजवायला नाही जात, आपण त्याला समजून घेतो आणि स्वतः शांत राहतो. आणि हेच करणं आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट असतं. बऱ्याचदा लोकांना ही गोष्ट करणं जमत नाही, त्यामुळे ते त्या गोष्टीमध्ये अडकत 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 जातात आणि शेवटी जेवढं पण आहे तेवढं नातं पण डिस्ट्रॉय करून टाकतात. त्यामुळे ही गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.